नमस्कार, मी पत्रकार रत्नदीप शेजावळे जागर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. राज्यातील ज्या दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निकालांची उत्सुकता लोकांना लागून होती, नागरिकांना लागून होती, मतदारांना लागून होती. त्याचबरोबर सर्व राजकीय पुढारी आणि राजकीय पक्षांचे नेते, सर्व उमेदवार यांची जी आता आतुरता आहे ती आज एकवीस डिसेंबर आहे ती थांबलेली आहे. आणि आता सध्या मी निवडणूक मतदान मतमोजणी केंद्रावरती आलेला आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी प्रशासनानं पूर्ण तयारी केलेली आहे. हे जिंतूरचं संत भगवान बाबा औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात I T I हे मतमोजणी केंद्र आहे आणि अशा पद्धतीनं पोलीस बंदोबस्त आहे. काही राजकीय पक्षांचे क काही पुढारी आहेत, काही उमेदवार आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत, ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि ते उत्सुकतेनं आहेत की आताचा जो निकाल आहे, आता दहा वाजत आहेत आणि दहा वाजता काय चित्र असणार आहे. दहा वाजता मतमोजणीच्या त्या पूर्ण प्रक्रियेला आता सुरुवात होणार आहे. एकूण ज्या काही फेऱ्या काल प्रशासनानं सांगितलेल्या आहेत त्या फेऱ्यांची फेरीनिहाय निकाल आपण आपल्या सर्व आपल्या प्रेक्षकांपर्यंत देणारच आहोत. आणि या ठिकाणी पाहू शकता की आपण हे औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आहे. या ठिकाणी जिंतूरचा नगराध्यक्ष कोण असणार आहे, कोण नगरसेवक होणार आहे आणि नगरसेवक होत असताना त्यांनी काय मेहनत घेतलेली आहे, नगराध्यक्षपदासाठीची जी काही अटीतटीची लढत जिंतूरमध्ये सर्वांना पाहायला मिळालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार, भाजपाचे उमेदवार आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार अशी तिरंगी लढत सध्या जिंतूरमध्ये होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता आज मतमोजणीला सुरुवात होणार आहे. हे सर्व निकालाचे अपडेट्स, फेरीनिहाय निकालाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि या पद्धतीने आज पाहू शकता आपण की हा संत भगवान बाबा I T I प्रशिक्षण केंद्र आहे आणि या ठिकाणी प्रशासन अशा पद्धतीनं सज्ज आहे. फेरीनिहाय निकालाला अवघ्या काही क्षणामध्ये आता सुरुवात होणार आहे आणि आता फेरीनिहाय निकाल कशा पद्धतीनं असणार आहे, कोण होणार जिंतूरचा नगराध्यक्ष आणि कोण होणार आहे नगरसेवक याची आतुरता सर्वांनाच लागलेली आहे. सर्व फेरीचे फेरीनिहाय निकाल मी तुमच्यापर्यंत वेळेनुसार पोहोचवत राहील. सहकारी भागवत चव्हाण सर, रत्नदीप शेजावळे, जागर न्यूज, जिंतूर. एकवीस डिसेंबर आहे आणि एकवीस डिसेंबर रोजी नगर परिषदेचा निकाल जाहीर होणार आहे. या निकालाच्या पार्श्वभूमीवरती काल निवडणूक विभाग असेल किंवा माननीय तहसीलदार असतील, निवडणूक निर्णय अधिकारी असतील, यांनी काही सूचना आणि काही बंधनं घातलेली आहेत की कशा पद्धतीनं त्यांचा उत्साह, त्यांनी जे आता उमेदवार निवडून येतील त्यांनी कशा पद्धतीने त्यांचा जल्लोष करायचा याच्यासाठी काही निर्बंध आहेत. जिंतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय गजेंद्र सरोदे माझ्यासोबत आहेत. सर, काय इन्स्ट्रक्शन आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्ही नागरिकांना आणि मतदारांना, त्यांच्या सर्व नेत्यांना आवाहन कराल?
सर्वांना नमस्कार. हा जो मतमोजणी बंदोबस्त आहे हा एकदम माननीय पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंग परदेशी यांच्या नेतृत्वात आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अ, बेनिवाल सर जिंतूरचे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. सर्वांना ह्या सूचना आहेत की जो पण निकाल लागेल तो आपण स्वीकारावा आणि विजयी मिरवणूक काढण्यास प्रतिबंध केलेला आहे. कोणत्याही प्रकारची विजयी मिरवणूक काढण्यात येऊ नये. सर्वांनी शांततेत राहावं, शांततेत आपला आनंद साजरा करावा आणि कोणाच्याही भावना दुखावतील असं कोणतंही कृत्य करू नये, यासाठी आम्ही चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. जवळपास दीडशे अ, पोलीस अंमलदार आणि दहा अधिकारी असा पूर्ण जिंतूर शहरामध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त स्ट्रायकिंग फोर्स आहे आमच्याकडे, चार स्ट्रायकिंग फोर्स आहेत, एक आर सी पी आहे. आम्ही प्रत्येक अ, घटनेला समोर जायला तयार आहोत. सर्वांनी शांततेत राहावं असं आवाहन आम्ही सर्व जनतेला करत आहोत. सर्वांनी शांततेत राहून पोलिसांना आणि प्रशासनाला सहकार्य करावं ही विनंती.
निवडणूक निकालानंतर विजयी मिरवणूक होणार नाही अशी माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे आणि सर्वच उमेदवारांनी त्याचं पालन करावं असं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे.